नमस्कार मंडळी, भरपूर शेतकऱ्यांची कपाशी जवळपास नव्वद ते पंच्याण्णव दिवसाची झाली आहे आणि आता नेमकं आपण कोणतं कार्य करावं किंवा कोणती फवारणी, कोणती काळजी घ्यावी जेणेकरून आपल्या कपाशीला पात्यांच्या संख्येमध्ये, बोंडांच्या संख्येमध्ये हे एकंदरीत वाढ होईल, किडींचा अटॅक आलेला आहे तर तो थांबला जाईल. तर नेमकी फवारणी कोणती करावी, काळजी कोणती घ्यावी मी तुम्हाला सांगतो या इकडे. तर बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये भरपूर शेतकऱ्यांची कपाशी नव्वद ते पंच्याण्णव दिवसाची ही झालेली आहे आणि अशा प्रकारे भरपूर शेतकऱ्यांच्या कपाशीची स्टेज ही आहे, म्हणजे बोंड पकडण्याची सुरुवात आहे, कुठे बोंडांची गळ होत आहे, पात्यांची गळ होत आहे, किडींचा अटॅक कुठे आलेला आहे, पोळ्याला फवारणी करून शेतकरी चुकला परंतु आता फवारणी करण्याची वेळ आली आहे, तर आता फवारणी कोणती करावी, काळजी कोणती घ्यावी याच्याबद्दलच मी तुम्हाला माहिती सांगतो. तर बघा, सगळ्यात प्रथम पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला येथे मावा, तुडतुडा, फुलकिडा तीनही किडी येथे कव्हर करणे अत्यंत आवश्यक आहे. याच्यासाठी तुम्ही फिप्रोनिल चाळीस पर्सेंट, इमिडाक्लोप्रिड चाळीस पर्सेंट म्हणजेच पोलीस हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीत तुम्ही कीटकनाशक वापरू शकता, मावा, तुडतुडा, फुलकिडा, पान. परंतु याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला बेस्ट ॲग्रो कंपनीचं रॉनफेन वापरलं तर याच्यामध्ये मावा, तुडतुडा आणि पांढरी माशी कव्हर होईल, म्हणजे तीन किडी कव्हर होईल. त्याच्यामध्ये फिप्रोनिल तुम्हाला प्लस करावं लागेल रॉनफेन घेत असेल तर. परंतु तुम्ही रॉनफेन घेत नसेल तर तुम्ही येथे पोलीससोबत पायरीफॉक्झिफेन प्लस डायफेन्थ्रॉन घेऊ शकता. आता पायरीफॉक्झिफेन प्लस डायफेन्थ्रॉन म्हणजेच एस एल आर पाचशे पंचवीस याचा उपयोग तुम्ही करू शकता. आता बोंडईच्या नियंत्रण करायचं आहे तर बोंडईसाठी काय वापरायचं, तर सुमोटोमो कंपनीच्या डि डेनिटॉल घेऊ शकता, फेंडॉल प्लस घेऊ शकता किंवा प्रोपेक्स सुपर घेऊ शकता. या तीनपैकी एक तुम्ही घेऊ शकता. जास्त पात्या लागल्या लागल्या पाहिजे, पात्यांची गळ झाली नाही पाहिजे, तर यासाठी तुम्ही काय करावं तर बायोस्टिम्युलंट घेऊ शकता. त्याच्यामध्ये धरती कंपनीचं अग्रेसर गोल्ड पंधरा मिली तुम्ही घेऊ शकता. आता प्रश्न येतो बुरशीनाशक काय वापरायचं सर, तर बुरशीनाशकामध्ये काय वापरायचं तर टेबिकोनाझोल प्लस सल्फर किंवा प्रोपिकोनाझोल किंवा हेक्झाकोनाझोल किंवा अदामा कंपनीचं कस्टुडिया या याच्यापैकी तुम्ही कोणतंही एक तिथे वापरू शकता. एखादी स्टिकर घेतलं गरज असेल तर तुम्ही तिथे वापरू शकता. आता खताचं व्यवस्थापनामध्ये काय करायचं तर आता अशा प्रकारे कपाशी आहे, खत व्यवस्थापनामध्ये काय करायचं, सल्फर तीन किलो एकरी, मॅग्नेशियम घ्यायचं त्याच्यामध्ये एकरी वीस किलो, सल्फर तीन किलो, मॅग्नेशियम तीन पंचवीस किलो आणि युरिया तुम्हाला इथे घ्यावं लागेल वीस किलो. याचं मिश्रण करून पाणी सुटेल लागते तेवढं मिश्रण करून आपल्या कपाशीमध्ये सरळ फेकून नंतर पाण्या पाणी ओढलं किंवा वरून पाणी आलं तर याचा उपयोग तुम्हाला चांगला दिसून येणार आहे. तर अशा प्रकारे नव्वद ते पंच्याण्णव दिवसाची कपाशी असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी ही माहिती होती. अन्य तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. तसेच ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ कमीत कमी पाच शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करून तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.